बदलापूर प्रकरणातील आरोपींना कठोर शिक्षा द्या, कवठेमहांकाळ तालुका काँग्रेस कमिटीची निवेदनाद्वारे मागणी. बदलापूर येथे झालेल्या दोन चिमुरड्यांवर झालेल्या लैंगिक अत्याचार प्रकरणी व कोलकात्याच्या रुग्णालयामधील महिला डॉक्टरवर झालेल्या बलात्कार व हत्या प्रकरणात जलदगती न्यायालयात खटला चालवून आरोपींना कठोर शिक्षा देण्यात यावी. या घटनेचा तीव्र निषेध कवठेमहांकाळ तालुका काँग्रेस कमिटी यांच्या वतीने करण्यात आला. याबाबतचे लेखी निवेदन कवठेमहांकाळचे नायब तहसीलदार संजय पवार यांना देण्यात आले. कवठेमहांकाळ तालुका काँग्रेस कमिटी व विश्वजित युथ फाउंडेशन यांच्या वतीने तहसीलदार कार्यालयात नायब तहसीलदार संजय पवार यांना दिलेल्या निवेदनात बदलापूर येथे आदर्श विद्या मंदिर या शाळेत दोन चिमुकलीवर झालेल्या अत्याचाराची घटना भयंकर आहे. कोलकात्याच्या रुग्णालयामधील महिला डॉक्टरवर झालेला बलात्कार व हत्या या दोन्ही घटना माणुसकीला काळीमा फासणाऱ्या क्रूर व घृणास्पद आहेत. आम्ही या घटनांचा निषेध करतो. या दोन्ही घटनातील आरोपींवर जलदगती न्यायालयात खटला चालवून आरोपींना कठोर शिक्षा देण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. निवेदन देताना काँग्रेस पक्षाचे प्रदेश प्रतिनिधी माणिक भोसले, कार्याध्यक्ष अविराजे शिंदे, विश्वजित युथ फाउंडेशनचे अध्यक्ष काँग्रेसचे खजिनदार उदय शिंदे, धनाजी पाटील, ज्येष्ठ नेते प्राध्यापक दादासाहेब ढेरे सर, युवा काँग्रेसचे अध्यक्ष विशाल शिंदे, दिगंबर लोंढे, राजाराम घोरपडे, शशिकांत पवार, जगन्नाथ माने, जगन्नाथ भोसले, सुलोचना माने, सलमान खान, प्रकाश कांबळे, सुशांत केंगार, सद्दाम पठाण, अवी वाघमारे, गणेश शेंडगे यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमची न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.